आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर मध्ये मोठे झाड कोसळले.
हे जे झाड पडलंय याला सर्वस्व जबाबदार हा विकासक आणि इथले मंत्रीगण, जे ठेकेदार, हे सर्व, कारण की याला तर पर्याय शोधता आला असतं, त्यांना झाड वाचवता आलं असतं. असेच कित्येक झाडं त्यांच्या हलगजरी पडणं रोज पाडल्या जातात.
उल्हासनगर कुर्ला कॅम्प कैलास कॉलनी रोडवर मोठे झाड कोसळले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु ठेकेदार व महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी यांनी मात्र दुर्लक्ष केले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
तर आम्ही ह्या बाबतीत आम्ही शासनाला पुन्हा जाब विचारू आणि ह्या ठेकेदारावरती आणि जे ज्याला कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आता मॅडमनी ह्या नदीचा, ह्या शिवमंदिरचा इतिहास सांगितला आणि हे झाड, ह्या झाडाला एक धार्मिक महत्व पण आहे आपल्या पुराणामध्ये. आणि हे जे झाड पडलंय याला सर्वस्व जबाबदार हा विकासक आणि इथले मंत्रीगण, जे ठेकेदार, हे सर्व, कारण की याला तर पर्याय शोधता आला असतं, त्यांना झाड वाचवता आलं असतं. असेच कित्येक झाडं त्यांच्या हलगजरी पडणं रोज पाडल्या जातात आणि पर्यावरणाशी छेडछाड केली जाते आणि सर्वसामान्य माणसाचा विचार केला जात नाही. आणि असे हा जर विकास काय कामाचा, जर जो विकास आमच्या जीवाशी खेळत असेल, जो आमच्या पर्यावरणाला धोका देत असेल, आमच्या धार्मिक भावना जर दुखवत असेल, तर तो विकास आमच्या काय कामाचा? तर ह्या शासनाने विचार करा आणि आमच्या मॅडमनी ह्या संदर्भात कित्येक तक्रारी केलेल्या आहेत, पण त्या एकाही तक्रारीची दखल घेतली जात नाही आणि आम्हाला समाधानकारक उत्तर देत नाही. तर आम्ही ह्या बाबतीत आम्ही शासनाला पुन्हा जाब विचारू आणि ह्या ठेकेदारावरती आणि जे ज्याला कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.